नमस्कार. आता ऋषिकेश आणि जानकीच्या घरी पिठलं भाकरीचा मोठा बेत आखलेला असतो आणि त्यासाठी मोठी पंगत बसलेली असते. त्यावेळी गुलाब म्हणते, दादा, पहिले तुम्ही वहिनीला घास भरवा. त्यानंतर ऋषिकेश जानकीला घास भरवतो. त्यानंतर आता वहिनी, तुम्ही दादांना घास भरवा. त्यावेळी जानकीसुद्धा ऋषिकेशला घास भरवते. पंगत खुशीत एकदम जेवून घेते. तर इकडे ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ती सयाजीला कॉल करते आणि म्हणते, डॅडा, तुम्हाला माहिती आहे का, त्या जानकीने स्पर्धेमध्ये आज मोठा गोंधळ घातला. तिला तर मी आता सोडणारच नाही. त्यावर सयाजी म्हणतो, मग तू काय करणार? त्यावेळी ऐश्वर्या आता सयाजीला सांगू लागते, डॅडा, पुढच्या स्पर्धेसाठी ती वेळेत येऊ नाही शकणार अशी मी बंदोबस्त करणार आहे. आता जानकी पुढच्या स्पर्धेत वेळेत न जाण्यासाठी ऐश्वर्याने मोठा ट्रॅप रचलेला असतो. तर इकडे स्पर्धा आयोजित केली जाते. स्पर्धेसाठी सगळे जमलेले असतात आणि इकडे सुमित्रा जानकीला फोन करते आणि म्हणते, जानकी बाळा, जरा 2 मिनिटं बोलायचं होतं. जानकी म्हणते, बोल ना आई. त्यानंतर सुमित्रा रडत रडत जानकीला सांगू लागते, अगं तुला माहिती आहे का, आपलं घर गहाण ठेवलेलं आहे. ते ऐकून जानकीला मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे स्पर्धेसाठी सगळेजण ऋषिकेश आणि जानकीची वाट बघत असतात. जानकी आणि ऋषिकेशला यायला खूपच वेळ लागतो. त्यामुळे ऐश्वर्या मध्येच बोलते, ह्यांना यायला एवढा वेळ लागणार असेल तर ह्यांना आपण ह्या स्पर्धेतून डिस्क्वालिफाईड करूया. त्यामुळे आता तिथे तसा निर्णय घेतलेला असतो आणि तेवढ्यात ऋषिकेश आणि जानकी धावत धावत स्पर्धेत येतात आणि ते म्हणतात, आम्ही आता आलोय. त्यावेळेला अंशुमन विचारे हा वाचून दाखवतो की आता तुम्ही या स्पर्धेतून डिस्क्वालिफाईड झाला आहात. ते ऐकून जानकी आणि ऋषिकेशला मोठा धक्का बसतो. आता त्या दोघांच्या नेमकं लक्षात आलेलं असतं की ऐश्वर्याने रचलेला हा मोठा प्लॅन होता आणि त्या प्लॅनमध्ये आता जानकी सापडलेली होती. आता जानकी ऐश्वर्याचे कसे 12 वाजवील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.